म्हाडाचे सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत असतील एस प्रकल्प असतील एसआरएचे प्रकल्प प्रकल असतील किंवा गव्हर्मेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वागणी प्रश्न विचारला मिली नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना ऐका ऐका ना ऐका आता तुम्ही तुम्ही केलं नाही तुम्ही केला नाही तुम्ही ऐकून घ्या तुम्हाला खाली केलं नाही ऐकवत नाही का अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचा पुतळा सन्मान्य सभापती मोदया मंत्र्यांचं सन्मान्य सभापती महोदया याला एवढं झोंबायचं काय कारण आहे मला सभापती मोदया चला आता तुमचं वाक्य मग स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा हे बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे म्हजी हॉल रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचं आहे अहो आम्ही करणारच ह्या भाषेचा काय बात करू मराठी भाषेचा विषय कसाची लाड जाग्यावर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करा उत्तर पूर्ण करा झाला अहो ते पूर्ण आता सन्माननीय सभापती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर आहो आहो त्यांनी आता तुम्हाला गोंधळ एक सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकलं ऐकाल ऐकाल आता काय आहे ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही शांत एक मिनट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार काय शांत तुला दाखवतो या गद्दार कुणाला म्हणतो रे काय काय सभागृहात दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज माझ सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका